युवा क्रांती न्यूज इम्पॅक्ट. खड्ड्याच्या बातमीची प्रशासनाने घेतली तात्काळ दखल, दुरुस्तीचे काम सुरू. शेगाव शहरातील खड्ड्याचे साम्राज्य या गंभीर विषयावर युवा क्रांती न्यूजने प्रकाशित केलेले सविस्तर वृत्ताचे सकारात्मक पडसाद उमटले असून संबंधित बांधकाम विभाग व नगर परिषदेने तत्काळ जागे होत कारवाईला सुरुवात केली आहे. विदर्भाची पंढरी असलेल्या शेगावमध्ये खड्ड्याचे साम्राज्य या मथळ्याखाली युवा क्रांती न्यूजने नुकतेच सखोल बातमी प्रसिद्ध केली होती. या बातमीत शहरातील प्रमुख चौकामध्ये व मुख्य रस्त्यावरील मोठ्या खड्ड्याची स्थिती, त्यांचा भाविक व नागरिकांवर होणारा परिणाम आणि प्रशासनाच्या दुर्लक्षाचा पर्दाफाश करण्यात आला होता. या बातमीला नागरिकांकडून मोठा प्रतिसाद मिळाल्याने प्रशासनही हलले. बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर केवळ काही तासातच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी पाहणी करून शहरातील प्राधान्याच्या रस्त्यावर खड्डे बुजवण्याचे काम सुरू केले आहे. विशेषतः श्री क्षेत्र गजानन महाराज मंदिर परिसर, बस स्थानक मार्ग, गांधी चौक, रेल्वे स्टेशन रस्ता अशा भागात तातडीने खडी टाकण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. स्थानिक नागरिकांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी युवा क्रांती न्यूजच्या या पत्रकारितेचे कौतुक केले. अनेक नागरिकांनी सोशल मीडियावरही या बातमीचे स्क्रीनशॉट शेअर करत पत्रकारितेच्या या परिणामकारकतेचे स्वागत केले. शेगावकरांनी देखील प्रशासनाच्या त्वरित प्रतिसादाचे स्वागत करत उर्वरित रस्त्यावरही तातडीचे पक्के व शाश्वत काम व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. युवा क्रांती न्यूज, शेगाव.